भले राजकारणामध्ये हार जीत होत असती, त्याला काय एवढे बी काय घाबरून जायचं काय कारण नाही. आपण नव्या ताकदीनं, नव्या जोमानं या निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचं आहे. मी तिकडे ते ramsatpute म्हणून एक छोटा कार्यकर्ता आहे, काय त्याचा न्याय तालुक्याचा आणि जिल्ह्याचा संबंध आहे, बीडचा गडी, नवरा बायकोनं खिंड लढवली त्या ठिकाणी, 10-15 हजारावर आला. इथं 35 वर्षात 150 ZP सदस्य, 200 पंचायत समिती सदस्य, 500 मार्केट कमिटी आणि 1000 कारखाने संचालक आणि इतके गावगावचे सरपंच असताना सुद्धा आपल्याला पराभव या ठिकाणी भोगावा लागला. याचं आत्मपरीक्षण आपल्याला करणं, कारण आपला आणि गावावरती आपला इथं सगळीच आपला आता गावावर पकड आहे का, आपली गावावर पकड आहे का, अगोदर आत्मपरीक्षण आपण केलं पाहिजे. आपण आलोय, मेळाव्याला आलोय, आपण मेळाव्याला आलोय, आपला गावगाड्यावरती पकड आहे का ह्याचं आत्मपरीक्षण करावं. आणि जर खरंच आपली पकड असेल तर नेत्याला सांगावं, भले काही पराभव होऊ द्या, आम्ही पुन्हा एकदा मोठ्या ताकदीने या ठिकाणी येऊ, तुम्हाला विश्वास देऊ. आणि 18 ते 35 मध्ये ह्याला अनेक कारण आहेत, लय लय मोठी मोठी कारण, बोलून चालत नाही, बोललं तर दगड घालतील पुन्हा. तर कोणी कोणी पशवलं, कुठल्या गावातल्या काय कार्यकर्त्यांनी पशवलं, किती जवळची होती, टोपल्यात साप सांभाळलं गेलं आणि ते सगळं साप चावलं. मी आपल्याला झालेल्या पराभव होत असतो, मामा झेडपीला पडले, आमदारकीला पडले, खासदारकीला पडले, काही बिघडत नाही, होत असतं. परंतु 30 वर्षाच्या दादानी केलेल्या विकास कामाच्या जर आपण विचार केला तर त्याचं डिपॉझिटसुद्धा राहायला नको होतं.